राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात नुकतीच 5000 विद्युत बस दाखल झाल्या असून या बसचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. मात्र यावेळी शिंदे यांनी एसटी आगाराच्या स्वच्छतेबाबत नाराजी व्यक्त केली. तसेच तत्काळ राज्यातील एसटी आगार बस स्थानकाची स्वच्छता करण्याचे आदेश त्यांनी दिले. त्यानंतर एसटी महामंडळाने संपूर्ण मार्च महिन्यात राज्यातील एसटी आगारातील प्रसाधनगृहाची स्वच्छता पाहण्यासाठी विशेष तपासणी मोहीम आखली आहे. या मोहिमेत कामचुकारपणा करणाऱ्या आगार व्यवस्थापकांवर कारवाई करण्याचे आदेश एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी दिले आहेत. अंबरनाथमधून हादरवणारी घटना समोर आली आहे. अंबरनाथमध्ये शुक्रवारी रात्रीच्या सुमारास दोघांची हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. अंबरनाथमधील दुर्गापाडा परिसरात ही घटना घडली. अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली असून सूरज परमार आणि सूरज कोरी या दोन तरुणांची हत्या झाली. या दोन तरुणांची लाठ्या काठ्या मारून हत्या करण्यात आल्याचे बोलले जात आहे. या हत्येने दुर्गापाडा परिसरात खळबळ उडाली आहे. हत्येच्या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करण्यास पोहोचले. पोलिसांनी दोघांचे मृतदेह अंबरनाथच्या बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी 10 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. घोडबंदर येथील मानपाडा भागात वेटिक हे पशु चिकित्सालय आहे. या चिकित्सालयात अनेक जण त्यांच्या पाळीव प्राण्यांना उपचारासाठी घेऊन येत असतात. मंगळवारी या चिकित्सालयातील एका चित्रफीत समाज माध्यमावर प्रसारित झाली. यामध्ये चिकित्सालयातील कर्मचारी मयूर आढाव हा श्वानाला तोंडावर पाठीत जोरदार बुक्क्या लाथा मारताना दिसून येत होता. त्याचे चित्रीकरण प्रशांत गायकवाड या कर्मचाऱ्याने केले होते. तसेच ते समाज माध्यमावर प्रसारित केले. हे चित्रीकरण विविध समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात प्रसारित झाले. तसेच या घटनेविषयी सर्वत्र क्षेत्रातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. दुचाकीचे हँडल लॉक आहे का पाहायला गेला आणि पोलिसांच्या तावडीत तो सापडला. अल्पवयीन मुलाच्या मदतीने स्टेशन परिसरातील महागड्या गाड्या चोरणाऱ्या 2 जणांना कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. चिन्मय तलावडे असे अटक आरोपीचे नाव असून त्याच्यासोबत 17 वर्षीय अल्पवयीन मुलाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर दुसऱ्या एका गुन्ह्यात 3 अल्पवयीन चोरट्यांना पोलिसांनी अटक केली आहे. दोन्ही गुन्ह्यात चोरी केलेल्या 3 दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. वाढत्या वाहन चोरीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर कल्याण पूर्व परिसरात कोळसेवाडी पोलिसांनी तपासाला वेग दिला होता. कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू होता. म्हसोबा चौक परिसरात 14 फेब्रुवारीला पोलिसांनी सापळा रचला होता.
कल्याण मोहने आंबिवली परिसरातील NRC कॉलनीत काल संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास मोठा स्फोट झाला. या स्फोटाची तीव्रता इतकी मोठी होती की मोहने आंबिवली त्रिपन्नानगर NRC colony परिसरातील नागरिकांच्या घरांना हादरे बसले. या घटनेमुळे नागरिक भयभीत झालेत. या भागात स्फोट करणाऱ्या विकासकाच्या विरोधात कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिंदे गटाचे माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी केली आहे. नागरिकांच्या जीविताला धोका असल्याने स्फोट थांबवले नाही तर याविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. कल्याणमधील NRC कंपनीच्या जागेत लॉजिस्टिक पार्क उभारले जात आहे, त्याकरिता हे स्फोट केले जात आहे. या स्फोटासाठी लागणारी परवानगी सरकारी यंत्रणांकडून घेण्यात आली असल्याचे सांगण्यात आले आहे.